बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कळंब तालुका पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांचे वितरण कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी प्राचार्य डॉक्टर अशोकराव मोहेकर होते, तर एबीपी माझा वृत्तवाहिनीचे वरिष्ठ निर्माता राहुल खिचडी, राजकीय संपादक राजा माने, मुंबई येथील राजकीय विश्लेषक अभय देशपांडे, धनेश्वरी शिक्षण समूहाचे अध्यक्ष तथा भाजपा नेते डॉक्टर प्रतापसिंह पाटील, नगराध्यक्षा सुवर्णाताई मुंडे यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर पत्रकार संघाचे विश्वस्त सतीश टोणगे, विद्यमान अध्यक्ष शीतलकुमार घोंगडे व पुरस्कार प्राप्त मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात पत्रकारितेमध्ये आपला ठसा उमटवलेल्या पत्रकारांचा व सामाजिक कार्यात योगदान दिलेल्या व्यक्तिमत्वांचा मान्यवरांच्या हस्ते विविध पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. यावेळी दिव्य मराठीचे पत्रकार प्रवीण पवार यांना कैलासवासी शिवशंकर घोंगडे जिल्हास्तरीय पत्रकारिता पुरस्कार, मुंबई येथील झी चोवीस तासचे पत्रकार धनंजय शेळके यांना साप्ताहिक पावनज्योतचे संपादक कैलासवासी शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर राज्यस्तरीय पत्रकारिता पुरस्कार, मुंबईतील साप्ताहिक युवकचे पत्रकार विकास पांढरे यांना कै राई काकडे पत्रकारिता पुरस्कार, उमरगा येथील सकाळचे बातमीदार अविनाश काळे यांना कैलासवासी गणेश घोगरे ग्रामीण पत्रकारिता पुरस्कार, सुनील देशमुख यांना वृत्तस्थ साप्ताहिक संपादक पत्रकारिता पुरस्कार, ही दोस्ती तुटायची नाही ग्रुपला सामाजिक सलोखा पुरस्कार, मुंबईतील चित्रकार जयवंत तांबारे यांना कलागौरव पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. याशिवाय कैलासवासी गणपतराव कतले युवक आघाडी व पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने देण्यात येणारा नारी शक्ती सन्मान पुरस्कार कळंबच्या नगराध्यक्षा सौ सुवर्णा सागर मुंडे यांना देण्यात आला. तसेच समाजभूषण पुरस्कार बंडोपंत दशरथ यांना, सामाजिक लढवय्या पुरस्कार कॉम्रेड बजरंग ताटे यांना, अनाथाचा नाथ पुरस्कार शहाजी चव्हाण, तर नेहरू युवा केंद्र व पत्रकार संघ यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या धडपड्या युवक पुरस्कार यश सुराणा यांना देण्यात आला. तसेच माजी नगराध्यक्ष शिवाजी कापसे व विद्यमान नगराध्यक्षा सुवर्णाताई मुंडे यांचा पत्रकार भवनासाठी नगरपालिकेकडून जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगरसेवक तथा पत्रकार संघाचे विश्वस्त सतीश टोणगे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य जगदीश गवळी व परमेश्वर पालकर यांनी केले, तर आभार प्राचार्य सतीश मातने यांनी मानले. या कार्यक्रमासाठी संपूर्ण जिल्हाभरातून मोठ्या प्रमाणावर पत्रकारांची उपस्थिती होती. तसेच यावेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील या निमित्तानं केलं होतं. यावेळी एबीपी माझाचे वरिष्ठ निर्माता राहुल खिचडी बोलताना म्हणाले की,
बाप रे, म्हणजे मला असं कौतुक करावं असं वाटतंय की पत्रकार एकमेकांचं कौतुक करतायत, म्हणजे ही सगळ्यात कौतुकास्पद गोष्ट आहे. म्हणजे आज महाराष्ट्रातल्या कुठल्याही कौ पत्रकार संघामध्ये जा, तो कसा अध्यक्ष होत नाही ते मी बघतो, अशी प्रत्येकाची भावना असते. त्यामुळे सगळ्यात आधी thank you Abhay sir, मला तुम्ही आग्रह केलात. म्हणजे खरं तर तुम्हाला सांगतो, तुम्हाला पटणार नाही, अभय सर ज्यावेळी माझ्याकडे आले आणि म्हणाले की अरे पत्रकार संघाचा कार्यक्रम आहे आणि तू आलं पाहिजेस, मला पहिल्यांदा आश्चर्य म्हणजे विश्वास बसेना. म्हणजे गेल्या माझ्या पंधरा वर्षाच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीमध्ये मला आजपर्यंत कोणी बोलवलं नव्हतं, म्हणजे माझा परिचय पण कुणाला नव्हता. मी जरा म्हटलं अहो राहुल कुलकर्णी असतील, ज्यांना अख्खा महाराष्ट्र बघतो, उभ्या आडव्या महाराष्ट्रात ते फिरत असतात, जे टीव्हीवर दिसतात, खरं तर त्यांना बोलवणं आवश्यक होतं. म्हटलं बघा खात्री करा, राहुल कुलकर्णी नसेल, राहुल राहुल खिचडी नसेल, राहुल कुलकर्णी असेल. आमच्या दोघांचा मेल I D पण सारखा आहे, त्यांचे मेल मला येतात, माझे मेल त्यांना जातात. त्यामुळे मी त्यांना म्हटलं की अरे नाही तुलाच बोलवतोय. म्हटलं हे कसं शक्य आहे? ते म्हणाले तुला ओळखतात माणसं. मला विश्वास बसेना. म्हणजे एखाद्याचा आवाज ही त्याची आयडेंटिटी होऊ शकते हे मला न पटण्याजोगं होतं. अर्थात हा, आणि तेच सगळ्यात महत्त्वाचं. अशा एखाद्या कार्यक्रमाला मला प्रमुख पाहुणा म्हणून कुठेतरी बोलवतील असं मी स्वप्नात सुद्धा म्हणजे विचार पण केला नव्हता. मी माझ्या शाळेमध्ये जाऊन भाषणं वगैरे दिलेली आहेत, त्यालाही सहा महिने सहा वर्ष झाली. सहा वर्षानंतर आज पहिल्यांदा स्टेजवर बोलायला उभं राहिलोय, त्यामुळे सांभाळून घ्या, कुठं काय खिचडी झाली तर सांभाळून घ्या. म्हणजे काय आहे की पडद्यावरच्या माणसांना एक वेळ ग्लॅमर असतं म्हणून त्यांना कार्यक्रमाला बोलवतात, पण माझ्यासारख्या माणसाला जो पडद्यामागं असतो कायम थोडंफार भाषेवर प्रेम करणारा माणूस आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पोचलेला आहे. तुम्ही त्या त्यावर प्रेम केलं आणि मला इथं बोलवलं त्याबद्दल सर्वात आधी thank you very much. आणि इतका सुंदर आणि नेटका कार्यक्रमाचा साक्षीदार होण्याचं भाग्य मला लाभलं, कारण मी असा पत्रकार संघ उभ्या महाराष्ट्रामध्ये कुठेही पाहिलेला नाही.
धनेश्वरी शिक्षण समूहाचे अध्यक्ष डॉक्टर प्रतापसिंह पाटील बोलताना म्हणाले की,
इतक्या अडचणीत सुद्धा आज आपल्या लोकशाहीचा एक स्तंभ की जी पत्रकारिता आहे ते टिकून आहे, की असेच मोठे आदर्श पत्रकार आहेत ज्या लेखणीनं खरं तर बाबासाहेबांचा विचारसुद्धा की ज्या समाजाकरता ते लढत होते तो समाज सुशिक्षित नव्हता साहेब, परंतु पत्रकारितेनेच त्यांनी की बहुजनाची जे सुशिक्षित आहेत, जे प्रस्थापित आहेत त्यांना प्रबोधन घडलं ते, आणि ते खरंच सक्सेस झालं की पत्रकारितेनेच ते त्यांचं प्रबोधन प्रस्थापित असू द्या, बहुजनाचे जे सुशिक्षित लोक आहेत ते घडलं. अशा थोर कार्य खरंच पत्रकारीचं झालेलं आहे. अशा पत्रकाराच्या खरंच मी इतके थोर सगळे ज्येष्ठ मंडळी, मी इतका ज्युनियर आहे, मी सांगितलंच आपल्याला की मी ज्यावेळेस नाईन्थमध्ये होतो त्यावेळेस लोकपत्राची पूर्ण जबाबदारी मानेसाहेब संबोधत.
अशोकराव मोहेकर यावेळी बोलताना म्हणाले की,
आता ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. आपण म्हणतो की लोक लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे आणि हे करत असताना खूप अडचणी आहेत. मला मी पाहिलेलं आहे, अण्णापूर्वी सुरुवातीच्या काळामध्ये साप्ताहिक पावनज्योत चालवायचे आणि पावनज्योत काढायचं कसं आणि पुढची आवृत्ती कधी काढायची, कशी काढायची आणि त्यांच्यामुळं त्यांची होणारी घालमेल आणि त्या प कधी पेपर नसायचा, कधी प्रे छपाई नसायची आणि ह्यातून करत राह असताना ह्या सर्व गोष्टी मी पाहिलेल्या आहेत. आणि त्याच अनुषंगानं एक राज्य पातळीवरती शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने एक राज्यस्तरीय पुरस्कार सतीशनी सांगितल्याप्रमाणे सुरू केला आणि खरं तर हा पुरस्कार वितरण करायचं काम कळंब पत्रकार संघाने केलं, त्याबद्दल मी त्यांचं खरंच व्यक्तिशः आभारी आभार.
ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे बोलताना म्हणाले की,
तर दरवर्षी काय मार्गदर्शन करायचं, पण एक नक्की या निमित्ताने आपली सगळ्यांची भेट होते, काही मान्यवरांचं आपल्याला ऐकायला मिळतं. मी राजा मान्यांच्या सा संदर्भात सांगेन, ज्याचा उल्लेख मी आत्ता केला, की महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागाशी नाळ असून वरच्या स्तरावर प्रतिनिधित्व करणाऱ्या मुठभर लोकांपैकी राजा माने यांचं नाव अग्रभागी घ्यावं लागेल.
तसेच नगराध्यक्षा सुवर्णाताई मुंडे बोलताना म्हणाल्या की,
कार्यक्रमाला उपस्थिती लाभण्याचं माझं हे तिसरं वर्ष आहे. गेली अनेक वर्ष झालं कळंब तालुका पत्रकार संघ हा पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये विशेष उल्लेखनीय काम करत आहे. कळंब पत्रकार संघाचे कैलासवासी शिवशंकर घोंगडे हे यांनी या कळंब तालुका पत्रकार संघासाठी एक छोटंसं रोपटं लावलं होतं आणि त्या रोपट्याचं आज या वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि ज्यांनी हे रोपटं लावलं त्यांच्याच मुलाला म्हणजेच शीतलजी घोंगडे यांना या कळंब तालुका पत्रकार संघाचे अध्यक्षस्थान भूषवण्याचा मान मिळाला, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते. कळंब तालुका पत्रकार संघ वर्षभर अनेक उपक्रमामध्ये सहभागी होत असतो आणि या उपक्रम या त्यांच्या काही उपक्रमामध्ये मी सुद्धा सामील असते. त्या उपक्रमांची मी सुद्धा साक्षीदार आहे. मागील अनेक वर्षापासून कळंब तालुका पत्रकार संघाला स्वतःची हक्काची जागा उपलब्ध व्हावी असे त्यांना वाटत होते आणि त्यांची ही मागणी होती. त्यांच्या या मागणीला तत्कालीन नगराध्यक्ष शिवाजी आप्पा कापसे यांनी एक ठराव घेत घेतलेला होता आणि त्या ठरावाच्या अनुषंगानेच आम्ही आमच्या कार्यकाळामध्ये त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली. येणाऱ्या काळात देखील माझ्याकडून जर काही विशेष मदत लागली तर ती देखील करण्याचे मी आत्ता शब्द देते.
तसेच यावेळी व्यासपीठावरील विविध मान्यवरांनी देखील मनोगत व्यक्त केली.